मलकापूर नजीकच्या बंद बायोडिझेल पंपाच्या टाकीत दोन युवकांचा गुदमरून मृत्यू झाल्याच्या घटनेनं प्रशासन हादरलंय. या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील अवैध धंद्यांविरोधात जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांनी कठोर भूमिका घेऊन तातडीनं कारवाई करावी, असे आदेश पालकमंत्री मकरंद पाटील यांनी दिलेत. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना पालकमंत्री म्हणाले की जिल्ह्यात कथित स्वरूपात अवैधरित्या बायोडिझेल पंप सुरू असल्याच्या तक्रारी आहेत. मलकापूरसह लगतच्या पट्ट्यात या पंपांची संख्या लक्षणीय आहे. शुक्रवारी घडलेल्या अपघातामुळे हा मुद्दा ऐरणीवर आला असून पोलीस अधीक्षकांनी पत्रकार परिषदेतच कारवाई संबंधीचे निर्देश दिले. दरम्यान दुर्घटना ज्या ठिकाणी घडली तो पंप मागील 2 वर्षांपासून बंद असल्याची माहिती प्रशासनानं दिल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
हे बघा, अवैध धंदे या जिल्ह्यामधले बंद झाले पाहिजे. त्यामधून काही गैरप्रकार घडतायत जिल्ह्यामध्ये. काही मी मध्ये बातम्या वाचल्या तर ते काही आपल्याला भूषणावं नाही. अशा पद्धतीनं जे काय आहे ते आपलं कारवाई करा पोलिसांनी.